नमस्कार मित्रांनो, टी व्ही मालिका विश्वातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. कारण एका लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण पात्र साकारणाऱ्या अठ्ठेचाळीस वर्षीय अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर मराठी मनोरंजन टी व्हीला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, क्योंकि सास भी कभी बहू थी या स्टार प्लस वाहिनीवरील लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकलेला अभिनेता vikas sethi याचे वयाच्या अवघ्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी निधन झाले. त्याचे निधन हे हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचे समोर आले आहे. त्यांच्या अशा अचानक मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. त्याच्या मृत्यूची बातमी मिळताच चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली असून अनेकांनी त्यांना श्रद्धांजली देखील वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता vikas sethi याला भावपूर्ण श्रद्धांजली.